पोलीस अधीक्षक समीर शेख यांची बदली. सुधाकर पठारे सातारचे नूतन पोलीस अधीक्षक. सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक समीर शेख यांची बदली झाली असून त्यांच्या जागेवर ठाणे येथे पोलीस उपायुक्त असणारे सुधाकर पठारे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर अप्पर पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांचीही बदली झाली असून त्यांच्या जागेवर सोलापूर येथील पोलीस प्रशिक्षण केंद्राच्या प्राचार्या वैशाली कडूकर यांची वर्णी लागली आहे. विरोधात काम केल्यास लाडकी बहीण योजनेमधून नाव वगळू, एकनाथ शिंदे गटाच्या आमदारांकडून सामान्य महिलांना धमकी. सत्ताधाऱ्यांच्या जवळचे आणि सत्ताधारी पक्षात असलेले मंत्री व आमदार सर्वसामान्य महिलांना योजनेतून वगळू असे म्हणून धमक्या देत आहेत. त्यामुळे राज्यातील महिला वर्गामध्ये संताप निर्माण झाला आहे. शाहूपुरी पोलिसांकडून आठ लाख ऐंशी हजार रुपयाचा मुद्देमाल मूळ मालकाला परत. शाहूपुरी पोलिसांनी घरफोडीमध्ये चोरी झालेले पंधरा तोळे वजनाचे दागिने आणि शहाण्णव हजार रुपये रोख असा आठ लाख ऐंशी हजार सातशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल मूळ मालकास परत मिळवून दिला. या धडक कारवाईबद्दल पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी शाहूपुरी पोलिसांचे अभिनंदन केले. सातारा बस स्थानकातून मंगळसूत्राची चोरी. सातारा बस स्थानकातून अज्ञात चोरट्याने मंगळसूत्राची चोरी केल्याची फिर्याद सातारा शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. ग्रेड सेपरेटरमधील मारहाण प्रकरणी सहा जणांवर गुन्हा. सातारा ग्रेड सेपरेटरमध्ये एका अल्पवयीन मुलास मारहाण केल्याप्रकरणी सहा जणांविरोधात सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मोबाईल स्नॅचिंग प्रकरणी तीन अज्ञातांवर गुन्हा. जबरदस्तीने मोबाईल फोन हिसकावून नेल्याप्रकरणी तीन अज्ञातांविरोधात शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शरद पवारांनी मराठा समाजाचे वाटोळे केले, मनोज जरांगेंचं टीकास्त्र. शरद पवारांनी मराठा समाजाचे आजवर वाटोळे केले. त्यांनी सुचवलेला पन्नास टक्क्यांवरील आरक्षणाच्या मार्गाशी आमचा संबंध नाही, तो त्यांनीच कसा देता येईल याबद्दल स्पष्ट करावे, अशा शब्दांत मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे यांनी आज ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्यावर टीकास्त्र सोडले. कोलकाता डॉक्टर तरुणी हत्या प्रकरणाचा तपास सीबीआय करणार, उच्च न्यायालयाचे आदेश. पश्चिम बंगालच्या कोलकातामधील आरजी कर कॉलेज आणि रुग्णालयात पोस्ट ग्रॅज्युएशनच्या दुसऱ्या वर्षात शिकणाऱ्या डॉक्टरवर लैंगिक अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली. याप्रकरणी मंगळवारी कोलकाता उच्च न्यायालयात सुनावणी झाली. यावेळी या प्रकरणाची सीबीआय चौकशी करण्याचे आदेश उच्च न्यायालयाने दिले आहेत. देशभरात सुरू असलेल्या आंदोलनानंतर हा निर्णय घेण्यात आला.
मराठवाड्यात काँग्रेसची धुरा आता अमित देशमुख यांच्याकडे. मराठवाड्यात काँग्रेसची धुरा आता स्वर्गवासी विलासराव देशमुख यांचे सुपुत्र व माजी मंत्री अमित देशमुख सांभाळतील, असे सोमवारी छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्ह्यातील विधानसभावार आढावा बैठकीत काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांनी जाहीर केले. मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यातील वाहनांचा अपघात, चार गाड्या एकमेकांवर आदळल्या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ताफ्यातील चार वाहनांचा अपघात झाल्याची घटना आज दुपारच्या सुमारास जळगाव जिल्ह्यात घडली आहे. जळगाव विमानतळावरून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत आयोजित कार्यक्रमाला जात असताना मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यातील चार वाहने एकमेकांवर आदळून हा अपघात झाला. सुदैवाने या अपघातात कोणीही जखमी झाले नाही.